साडेतीन वर्षांच्या प्रशासकीय राजवटीनंतर सगळ्याच लोकप्रतिनिधींना आता सत्तेचे वेग लागलेले असताना मुंबईसह ठाण्यातील महापौर पदाच्या निवडणुका पार पडल्यात, पण याला अपवाद ठरलीय ती भिवंडी महानगरपालिका. भिवंडी महापालिका महापौर पदाच्या निवडीसाठी मुहूर्त कधी मिळणार असा प्रश्न उपस्थित होतोय. आता नेमकी काय समीकरण आहेत भिवंडी महापालिकेची आणि नेमकं कुठं घोडं अडतंय, पाहूयात या रिपोर्टमधून.
भिवंडी महापालिका महापौर पदाच्या निवडीसंदर्भात कोकण विभागीय आयुक्त यांच्याकडून अजून कोणताही कार्यक्रम जाहीर होत नसल्यानं अनेकांकडून आश्चर्य व्यक्त केले जात आहे. परंतु अशा परिस्थितीत भिवंडी पालिकेत तीस सदस्यांसह मोठा पक्ष असलेल्या काँग्रेससह भाजप शिवसेना यांनी सुद्धा महापौर पदावर दावा केला असून त्यांना magic figure46 जमवण्यासाठी समाजवादी पक्षाच्या सहा, कोणार्क विकास आघाडीच्या चार आणि भिवंडी विकास आघाडीच्या तीन नगरसेवकांची गरज आहे. त्यामुळे महापौर पदाच्या निवडणुकीत घोडे बाजार होण्याची चिन्ह आहेत. भिवंडीत काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी शरदचंद्र पवार तसेच समाजवादी पक्षाच्या सोबतीने भिवंडी सेक्युलर फ्रंट स्थापन करण्यात आलाय. काही मुद्द्यांवर वाद असतात, ते येत्या दोन तीन दिवसात संपुष्टात आणू. समाजवादी पक्षाच्या नगरसेवकांची आमदार रईस शेख यांच्यावर नाराजी आहे, तीही दूर करू, अशी प्रतिक्रिया रशीद ताहिर यांनी दिली आहे.
बघा, भिवंडी सेक्युलर फ्रंट जे जो फॉर्मेशन झाला होता, आज ही भिवंडी सेक्युलर फ्रंट जो आहे आहेत आणि तिन्ही पक्ष, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि तिसरा जे समाजवादी पक्ष, तिन्ही बरोबर आमच्या चर्चेमध्ये आहेत. काहीच एक दो कंडिशनवर जे आहेत थोडासा डिस्प्यूट आहे, ते एक दोन दिवसात आम्ही जे आहे त्यांच्या मार्ग काढून ना ते क्लिअर होतील. जे नगरसेवक आहे त्यांच्याशी माझी चर्चा झाली आहे फोनवर आणि बहुतेक जे आहेत आज किंवा उद्या निदा हे यामध्ये जे आहेत सोल्युशन निघेल.
महायुती म्हणून भाजप शिवसेनेकडे सध्या चौतीसचं संख्याबळ आहे. इतर काही गट आमच्या सोबत तर काही शिवसेनेसोबत आहेत. एक चांगला गट आम्ही तयार केला आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री eknath shinde, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे एकत्रित बसून निर्णय घेतील. शिवसेनेने भाजपला सत्ता स्थापन करण्यासाठी ग्रीन सिग्नल दिलाय. आमची एकत्र बैठक सुरू असून तशी मोर्चे बांधणी भाजपकडून सुरू आहे.
आम्ही महायुती म्हणून सेना B J P आम्ही चौतीस आहे. बाकी सर्व मित्रपक्ष काही शिंदे गटनी केलं आहे, काही आम्ही लोकांनी केलं आहे. असा एक चांगला मेजॉरिटी आमच्याकडे होते. आता जेव्हा पण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि eknath shinde बसतील आणि आमचे प्रदेश रवींद्र चव्हाण, तिथे जे पण ठरेल, आमच्याकडे शे सेनेने आम्हाला पहिले सांगितलं तुम्ही करा, तुम्ही शिंदे साहेबांनी तसं त्यांना आदेश दिला आहे. तर तशी आमची एक बैठक पण झाली, त्या बैठकीमध्ये ठरलं का पहिले तुम्ही बनवा. तसं आमचं काम चालू आहे आणि चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि महायुतीचा महापौर भिवंडी महापालिकेत बसणार.
पालिकेत समाजवादी पक्षाचे सहा नगरसेवक निवडून आले आहेत. भाजप सोडून इतर धर्मनिरपेक्ष पक्ष सोबत जाऊन महापौर निवडावा असा स्पष्ट निर्देश समाजवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष अबू आझमी यांनी दिलेत. नगरसेवक not reachable वगैरे काही नसून ते थेट प्रदेशाध्यक्ष अबू आझमी यांच्या संपर्कात आहेत. भिवंडी सेक्युलर फ्रंटमध्ये समाजवादी पक्षाच्या गटाचा महापौर असावा असा प्रस्ताव त्यांनी दिलाय, अशी माहिती समाजवादी पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष अजय यादव यांनी दिली आहे.
तर जे इलेक्शन आपल्याकडे अ, महानगरपालिकेचे निकाल आले त्याच्यामध्ये समाजवादी पक्षाचे सहा नगरसेवक आमचे निवडून आलेले आहेत आणि सहाचे अ, नगरसेवकांचे आपण समाजवादी पक्षाचा गट वेगळा आपण केलेला आहे. महापौरचा जो इलेक्शन आहे त्याच्यामध्ये जे आमचे अ, प्रदेश अध्यक्ष माननीय अबू आझमी साहेब आहेत यांचे स्पष्ट निर्देश आहेत की भाजपला सोडून बाकी कुठल्याही सेक्युलर पक्षाचाच नगरसेवक अ, महान महापौर व्हायला पाहिजे असं त्यांची भूमिका आहे. पुढचे जे अ, नगरसेवक आहेत, काही याची अफवा पण आहेत ते संपर्कात नाही असं काही नाही, ते डायरेक्ट प्रदेश अध्यक्ष साहेबांच्या संपर्कात आहेत आणि तिथूनच जे निर्देश होईल त्या हिशोबाने ते अ, मतदान होणार.
त्यामुळे भिवंडीत कोण बाजी मारणार, काँग्रेस, भाजप, शिवसेनेच्या आकड्यांच्या खेळात कोण बादशाह ठरणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Sumit Gharat, L S Marathi, Bhiwandi.